हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर. कसे आहे तुम्ही? तर चला, आता लगन सराई चालू झालेली आहे, बरोबर? लगन सराई चालू झालेली आहे. आपण करतो खरेदी, आपल्यासाठी करतो पण त्यासोबतच आपल्या मुलांसाठी सुद्धा करतो. तर आमच्या इथं स्वरा आहे, ती खूप जिद्दी आहे, तुम्हाला माहिती आहे, आणि हट्टी पण आहे. तिला वेळोवेळी नवनवीन कपडे घ्यायला, डिझायनर कपडे घ्यायला खूप आवडते. आणि अशातच आपला बजेट कमी असतो आणि आपल्याला कमी बजेटमध्ये चांगले कपडे पाहिजे असते. म्हणजे असे खूप असे काय म्हणतो त्याला वेस्टर्न वेअर नवीन लुकमधले असतात ना, खूप छान छान. तर अशातच माझा बजेट कमी होता आणि मला विचार पडला की मी कुठून घेऊ ज्याच्यामध्ये कमी बजेटमध्ये मला चांगले कपडे मिळतील. आणि ऑफकोर्स जर मी स्वराला घेतलेला आहे तर मला स्वराजला सुद्धा घ्यावंच लागणार आहे. तर मी त्यांची शॉपिंग केलेली आहे शॉप्सीमधून आणि तुम्हीसुद्धा करा. आणि मी तुम्हाला तिथं तुम्ही जेव्हा तिथं जाल ना, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, जेव्हा तुम्ही तिथं जाल ना तुम्ही बघू शकता शंभरपासून तिथं सुरुवात होते ते हजार बाराशे, म्हणजे जे रेंजमध्ये तुम्ही घ्यायचे आहे त्या रेंजमध्ये तुम्हाला खूप छान प्रकारचे कपडे सर्व काही मिळू शकते. तर आपण मी आता तुम्हाला काही ड्रेसेस दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. तर सगळ्यात पहिला ड्रेस मी तुम्हाला दाखवते स्वराचा. हा बघा, खूप छान असं याच्यावर बघा एक टॉप आलेला आहे मरून कलरचं, कथिया मरून. आणि त्यानंतर ही पॅन्ट आहे, कॉटन पॅन्ट आहे व्हाईट कलरची. बाजूला तुम्हाला व्हिडिओ दिसतच असणार आहे, तुम्ही बघू शकता किती छान लुक येतो हा ड्रेस घातल्यानंतर. आणि हा कपड्याची जर गोष्ट कराल ना तर प्युअर असा कॉटन कपडा आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा,
Cutie Kins girls casual top आणि ट्राउझर आहे आणि प्राईस पण खूप कमी आहे, सहाशे बारा रुपये. याची टॉपची जर गोष्ट कराल तर मस्तपैकी बटरफ्लायसारखं असे सिवलेस बाया आहे आणि घातल्यानंतर खूप छान असा लुक येतो आणि स्वराला हा खूप खूप असा छान आवडलेला आहे. बाजारपेठपेक्षा प्राईस खूप कमी आहे.
तुम्ही बाजूला बघू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तुम्ही तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही चेकआउट करा. त्याच्यानंतर तिच्यासाठी मी दुसरा ड्रेस बोलावलेला, हा सुद्धा खूप सुंदर असा ड्रेस आहे. हे बघा, बाजूला व्हिडिओ पण शो होत आहे, तुम्ही बघू शकता.
तर हा खूप छान असा ड्रेस आहे, तुम्ही बघू शकता. Dhawra fashion girls wedding kurta and palazzo set हा मला मिळालेला आहे फक्त पाचशे पाच रुपयात. फॅब्रिक खूप छान आहे आणि आपण जर आता माहिती आहे तुम्हाला उन्हाळ्याचा सीझन आहे, भरपूर अशी लगनसराई आहे, त्याच्यामुळे घातल्यानंतर असा खूप छान असा सेट येतो. तर तुम्हीसुद्धा हा ड्रेस नक्कीच परचेस करा. पॅन्टची जर गोष्ट कराल तर बघू शकता मस्तपैकी असा प्लाझो टाईप आहे.
याची सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे. हे सर्व कपडे मी परचेस केलेले आहे शॉप्सीमधून. तिथं तुम्हाला सर्व प्रकारच्या व्हेरायटीज वगैरे सापडणारच आहे, तुम्ही चेकआउट करू शकता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याच्यानंतर ही ओढणी आहे ड्रेसवरची, बघा किती छान असं आहे, अशी मस्त तुम्ही अशी घेऊ शकता. हे बघा, खूप छान असा लुक येतो याने पण. बाजूला व्हिडिओ फोटो मी लावलेलाच आहे.
आता आपल्या लाडोबाची वेळ आलेली आहे, म्हणजे स्वराजची. आणि स्वराजचा ड्रेस तर तुम्हाला शंभर टक्के एवढा आवडणार आहे, कारण मला सुद्धा खूप आवडलेला आहे तो. तो एक वेळा घातला की काढत नाही, म्हणून मी थोडा वेळ त्याला घातलं, नंतर उल्लू बनवलं की काढ बाबा, आपल्याला बाहेर फिरायला जायचं आहे. तर बघू शकता किती छान असं शर्ट आहे आणि प्युअर कॉटन आहे विशेष म्हणजे. आणि पहिल्यांदा काहीतरी वेस्टर्न वेअर घेतलेला आहे मी त्याला. बघू शकता कलर हा मला सापडतच नव्हता, पहिल्यांदा सापडलेला आहे. आणि माझा सावळा कृष्ण हे घातल्यानंतर खूपच खूपच सुंदर दिसत होता, एवढा सुंदर दिसत होता, खूपच एकदम हिरो दिसत होता. आणि
तर उन्हाळा आहे त्याच्यामुळे हे लक्षात घेता मी स्वराजसाठी घेतलेला आहे एकदम कॉटन कॅज्युअल असा dress, Nelkar boys party festive shirt आणि पॅन्ट. याची प्राईस फक्त आहे चारशे पाच रुपये. आणि तुम्ही बघू शकता ड्रेस किती छान आहे. ग्रीन कलरचं शर्ट आहे आणि व्हाईट कलरचा पॅन्ट आहे पॅन्ट आहे आणि प्युअर कॉटन आहे. तर याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे.
हे त्याच्या खालचं पॅन्ट आहे, बाजूला व्हिडिओ शो होत आहे. तर याची सुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर हे सर्व शॉपिंग मी केलेली आहे शॉप्सीमधून. तुम्ही सुद्धा शॉप्सी ॲप डाउनलोड करा, तिथून नवनवीन शॉपिंग खरेदी करा. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करूया करा आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत आपण नक्कीच भेटूया. आणि हो, कोणाचा ड्रेस तुम्हाला जास्त आवडला ते नक्कीच सांगा. Bye bye.